31 डिसेंबर 2024 रोजी वर्ष समाप्ती व नववर्षाच्या स्वागताप्रसंगी अतिउत्साही तरुण मंडळीकडून मद्यप्राशन करून वाहन चालविणे आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणे असे प्रकार निदर्शनास येतात. यावर आळा घालण्यासाठी अशा वाहन चालकांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी दिले होते. मागील 3 दिवसात जिल्ह्यात 406 मद्यपी वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. तसेच तर ट्रिपल सीट वाहन चालविणाऱ्या 374 चालकांवर कारवाई करण्यात आली आणि बुलेट दुचाकीचा सायलेन्सरमध्ये बदल करणाऱ्या 24 चालकांवर कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या निर्देशानुसार वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील यांच्या नेतृत्वात 29 ते 31 डिसेंबर या कालावधीत जिल्ह्यात विशेष मोहीम राबविली. यापुढे कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये, तसेच वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे व अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी केले आहे.
मागील 3 दिवसांपासून एक विशेष ड्राईव्ह आपण राबवला होता. अपघात वरती नियंत्रण करणे हा यामागचा प्रमुख उद्देश होता, ज्यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे आणि त्याचबरोबर रॅश ड्रायव्हिंग असेल किंवा बुलेटचे कर्ण कर्क सायलेन्सर त्याला लावून जे गाड्या चालवतात, अशा ज्या व्यक्ती आहेत यांच्यावरती कारवाई. यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवण्यावरती 406 टोटल कारवाई आम्ही केलेली आहेत, ज्यांच्यावरती कोर्टामध्ये खटले आता दाखल झालेले आहेत आणि त्यांनी ते कोर्टामध्ये 10,000 रुपयाचा फाईन जाऊन पे करायचा आहे. ट्रिपल सीटच्या 374 कारवाई आपण केलेल्या आहेत आणि जे कर्णकर्क सायलेन्सर ज्यांनी लावून जे बुलेट घेऊन फिरत आहेत रस्त्यावरती, अशा 24 लोकांवरती कारवाई केलेली आहे. नागरिकांनी या भ्रमामध्ये कधीच राहू नये की ही फक्त इयर एंडची मोहीम आहे. नवीन वर्षामध्ये ही मोहीम निरंतर सुरू राहणार आहे. सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि कोणीही असं समजू नये की ही कारवाई आता नंतर होणार नाही. आपण अपघाताला आळा घालण्याकरता हा ड्राईव्ह घेत आहोत आणि निष्पाप नागरिकांचे बळी जाणार नाहीत, हीच आमची यामागची भावना आहे.